हा नमस्कार, मी संतोष कोल्हे पाटील, टी व्ही बुलंदसेनेचे मुख्य संपादक, जालना लोकसभेचे नेते. एका लग्नाच्या सोहळ्यामध्ये शांतिगिरीजी महाराज यांचे शिष्य आपल्याला भेटलेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलतोय स्वतः आणि ते रामानंदजी महाराज यांचं जालना नगरीत आगमन झालं. महाराज, आपलं टी व्ही बुलंदसेनेच्या वतीने स्वागत आहे आपलं आणि आपण जालना नगरीत आलात त्याबद्दल आपलं मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद.
आणि शांतिगिरी महाराज यांच्या संप्रदायाबद्दल आपण टी व्ही बुलंदसेने बोलतायत. आमच्यासोबत आमचे पत्रकार मित्र श्री सावरेजी हे आत्ताच प्रयागराजला जाऊन आलेत, त्यांचंही अभिनंदन. सावरेजी, आपका अभिनंदन. तर बोला महाराज, आपलं काय मनोगत आहे?
<clears throat> Prayag येथे संपन्न झालेल्या या महाकुंभ सोहळ्यामध्ये स्वामी शांतिगिरीजी महाराज हे महामंडलेश्वर एक एक श्री श्री एक हजार आठ महामंडलेश्वर या पदवीने पंचवीस वर्षापूर्वी भूषित झाले होते. आज महाराष्ट्राचं भूषण या ठिकाणी आपल्याला महाराष्ट्राच्या सर्व जनता जनार्दनाला एक आनंदाची बातमी अशी आहे की पंचदशनाम जुना आखाडा या आखाड्याचे वरिष्ठ महामंडलेश्वर आचार्य महामंडलेश्वर श्री स्वामी अवधेशानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते महाराष्ट्रातल्या पहिला जगद्गुरूचा पुरस्कार हा स्वामी शांतिगिरीजी महाराजांना देण्यात आलेला आहे. आणि जगद्गुरू जनार्दन स्वामींचे उत्तराधिकारी या नात्याने जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराजांचं जे कार्य खूप मोठं आहे, बऱ्याच लोकांना ते माहिती नसेल तरी आपल्या जालना नगरीमध्ये जगद्गुरू जनार्दन स्वामींचं आगमन दोन तारखेला होणार आहे आणि जालना जिल्ह्यातल्या भक्त परिवाराच्या वतीने जगद्गुरू स्वामी शांतिगिरी महाराजांचं सत्कार समारंभ, त्यांचं पूजन सोहळा या ठिकाणी आंबेडकर नाट्यगृहामध्ये दुपारी चार ते सात या वेळेमध्ये होणार आहे.
बोल बोलला का इकडं?
तरी जालन्याच्या जालन्यातील सर्व जनता जनार्दनाला विनंती आहे की एक सिद्ध योगी महापुरुष तपस्वी ज्यांनी आयुष बालब्रह्मचारी आहेत आणि वर्षाच्या वयाच्या सोळाव्या वर्षापासून तर आज चौसष्ट वयापर्यंत त्यांनी जगद्गुरू जनार्दन स्वामींच्या परंपरेमध्ये अखंड फलहार व्रत ठेवलेलं आहे. जवळपास पन्नास वर्षापासून फलहारी आहेत. अखंड नऊ वर्षाचं मौनव्रत धारण करून त्यांनी लाखो लोकांना शिष्य बनवलं होतं.
मी मी तुम्हाला एक प्रश्न उपस्थित करतो. मध्यंतरी महाराज नाशिक लोकसभेतून अपक्ष उमेदवारी भरणार होते, हां, तर मग काय काय झालं?
हो हो भरलं होतं.
मग पुन्हा माघार का घेत?
स्वामी शांतिगिरी महाराज हे एक अत्यंत मोठे देशभक्त आहेत आणि देशासाठी त्यांची जी तळमळ आहे ती आम्ही स्वतः जवळून पाहिलेली आहे, कारण मी त्यांचा जवळचा शिष्य आहे आणि या इलेक्शनमध्ये माझ्याकडे संपूर्ण जबाबदारी देखील होती.
हां हं. हं. अच्छा.
तर त्या ठिकाणच्या सर्व हालचाली मला संपूर्ण माहिती आहे.
पण विशेष करून महाराजांचा वर्ग मानणारा वर्ग जालना असेल, संभाजीनगर असेल, कोपर असेल, नगर असेल, तुमचं पारनेर असेल, नाशिक असेल, धुळे असेल, नंदुरबार असेल, बुलढ बुलढाणा असेल, ह्या भागात प्रचंड महाराजांना मानणारा वर्ग आहे. वैजापूर असेल, येव येव येवला असेल, वैजापूर तर गंगापूर त्यांची बालेकिल्लीच आहे.
बरोबर.
लाखोचे भक्त आहेत त्यांचे. आकडा हरिनाम सप्ताह म्हणलं ट्रॅक्टरनं प्रसाद व्हायला जातो. तर अशा टायमिंगला आम्हाला आनंदच वाटतो, कारण आम्ही महाराजचे समर्थकच आहोत, त्यात काय विषय नाही.
बरं.
आणि उद्या महाशिवरात्रीची सुरुवात आहे आणि आज तुमची भेट होणं म्हणजे आज दुधा शंकराचा योग म्हणावा लागेल, आहे का नाही?
<laughs>
आमचे सावरे पण असतात एकदम, तर त्यात विषय नाही. पण आता मग महामंडलेश्वरांना तुमच्या माध्यमातून विनंती करतो, जरी ते लोकसभेला उभा राहिलं नाही पण त्यांनी आक्रमक हो होणं गरजेचं आहे आजच्या पिरियडला.
नाही, आजही आजही चोवीस तास देव ,देश,धर्मासाठीच त्यांचं कार्य चालू आहे.
काय म्हणणार?
अखंड म्हणजे देशासाठी ते विचार करणारे व्यक्तिमत्व आहेत आणि बाबाजींचं कार्य जवळून जर तुम्ही पाहिलं तर तुम्हाला.